श्रीराम जय राम जय जय राम दहा एप्रिल सर्वस्वी राहावे रामासार्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते होते एक राम हा भाव ठेवून जावे रामाचं शरण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाण तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखाचा दाता सत्य नाही तुझा आता जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुखदुःख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा सांगती प्रयत्न विण राहू नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संताचे मुख्य लक्षण जाणं जे जे घडेल काही ते, ते राम इच्छेने पाही असा करावा संसार परी असावे खबरदार त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती थोर भाग्य उदया आले रामराय घरी आले आता भावे रामाचे आपण व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचा दोष पहावा त्याचा आपणापाशीच ठेवा देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताची स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही दुजीहानी अखंड करावे नामस्मरण नीती धर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार कठीण आला बुद्धिभेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच चालावे राम ठेवी तसे असावे माझा राम जोडला आहे जाणले जाणे त्याला न उरले करणे राम ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करील सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी राम रामपदाबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संताची सेवा केली भाग्य घरी आले एका परमात्म्याशिवाय नाही कोणाच शरण तोच खरा धन्य धन्य संताचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास आच्छे बोरवचन अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण श्रीराम जय राम जय जय राम, जाए राम। जयाचा जनी नामार्थ झाला जयाने सदा वासनामात् केला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ